राज्यातील सर्व जनतेला सुख समृद्धी लाभो असं साकडं पांडुरंग चरणी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी घातलं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणीची कार्तिकी एकादशीनिमित्त शासकीय महापूजा विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आणि सौ सायली पुलकुंडवार तसंच मानाचे वारकरी यांच्या हस्ते मंगळवारी पार पडली. त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांची उपस्थिती होती. वारकरी भाविकांना तसंच राज्यातील सर्व जनतेला पांडुरंगाच्या कृपेनं सुख समृद्धी लाभो, त्यांच्या जीवनात ऐश्वर आणि भरभराट येवो असं साकडं विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी कार्तिकी एकादशीनिमित्त आयोजित शासकीय महापूजेच्या प्रसंगी श्री विठ्ठलाच्या चरणी घातलं. कार्तिकी एकादशी यात्रेनिमित्त मंगळवारी शासकीय महापूजेवेळी उपस्थित राहणाऱ्या मानाच्या वारकरी निवडीसाठी दर्शन रांगेतून माळकरी भाविकांची निवड करण्यात आली. लातूर जिल्ह्याच्या उदगीर तालुक्यातील बाबूराव बागसरी सगर आणि सागरबाई बाबूराव सगर या दाम्पत्याची मानाचे वारकरी म्हणून निवड करण्यात आली. सगर दाम्पत्य हे गवंडी काम करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. हे दाम्पत्य गेल्या चौदा वर्षांपासून नियमितपणे वारी करत आहे. या दाम्पत्याला विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते राज्य परिवहन महामंडळाचा वर्षभर मोफत एस टी पास देण्यात आला. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी प्रास्ताविक केलं. आभार प्रदर्शन मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी केलं, तर सूत्रसंचालन विनया कुलकर्णी यांनी केलं.